लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोवा राज्यातून मद्य आणण्याचं प्रमाण वाढलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Kolhapur जिल्हा भरारी पथकानं चंदगड तालुक्यातील ढेकोळी गावात सापळा रचून आणि पाठलाग करून कुख्यात मद्य तस्कर संजय नाईकला अटक केली. त्याच्याकडून पावणे आठ लाखाचं मद्य आणि वाहन जप्त करण्यात आलंय. गोवा राज्यातून मद्य आणायचं आणि चढ्या भावानं त्याची विक्री करायची अशी मद्य तस्करी होत असते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्य तस्करी रोखण्यासाठी प्रशासनानं विशेष लक्ष केंद्रित केलंय. कुख्यात मद्य तस्कर संजय नाईक गोव्यातून मद्य आणून ते महाराष्ट्रात विकतो. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या सूचनेनुसार जिल्हा भरारी पथकाचे प्रमुख एच एम मस्करे यांनी सोमवारी रात्री चंदगड तालुक्यातील ढेकोळी इथं सापळा लावला होता. मात्र या पथकाला हुलकावणी देऊन आणि शासकीय वाहनांना धडक देऊन मद्य तस्कर संजय नाईकनं पळ काढला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं पाठलाग करून संजय नाईकला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचे मद्याचे चोवीस बॉक्स जप्त करण्यात आले. तसंच सहा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचं वाहन जप्त करण्यात आलं. ही कारवाई दुय्यम निरीक्षक G B Karche, S B Sable, जवान सचिन लोंढे, मारुती पवार, राजेंद्र कोळी, विशाल भोई, साजिद मुल्ला यांनी केली.